तुम्ही बघत आहात Janmat Marathi.
Motilal Oswal home फायनान्सकडून घेतलेले कर्ज, मृत्यू झाल्यानंतर देखील विम्याचे पैसे घेऊन ते फायनान्स कंपनीने ते खाते बंद न केल्याची घटना घडली आहे. याबाबत न्याय मिळावा अशी मागणी कर्जदार यांचे वारस असलेल्या शीतल राजू लोहार यांनी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, मोतीलाल ओसवाल होम फायनान्स लिमिटेडच्या त्रासाला कंटाळून शनिवारी nashikमध्ये कर्जदार राजू लोहार यांच्या परिवाराने पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांची पत्नी शीतल राजू लोहार, मुलगा सार्थक लोहार आणि मुलगी मेघराज लोहार यांनी सांगितले की, आमच्यासोबत घडलेल्या घटनेची माहिती आठवले गटाच्या रिपब्लिकन पक्षाचे चंद्रकांत पाटोळे यांना ही सर्व माहिती सांगितल्यानंतर हे सगळे प्रकरण समोर आले आहे. याबाबत माहिती देताना शीतल लोहार यांनी सांगितले की, सद्गुरूचे मोतीलाल ओसवाल होम फायनान्स लिमिटेडचे कर्ज घेऊन घर घेतले. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी राजू लोहार यांचे निधन झाले. त्यानंतर या बँकेने शासनाची सबसिडी व कर्जासाठी काढलेल्या विम्याचे पाच लाख एकोणनव्वद हजार तीनशे पंचेचाळीस रुपये बँकामध्ये जमा झाल्यानंतरही कर्जदारांकडून सातत्याने पैसे वसूल करण्यासाठी खाते न बंद न करता तगादा लावला आणि उर्वरित कर्ज भरा अशी मागणी केली. वारंवार त्यांना सांगून देखील मोतीलाल ओसवाल होम फायनान्स यांनी कोणताही नियम न पाहता अत्याचार केल्याचे सांगून शीतल लोहार म्हणाले की, परिस्थिती अतिशय हालाखीची आहे, त्यामुळे आता उरलेले पैसे भरले जाऊ शकत नाही. घराची मूळ रक्कमही अकरा लाख पन्नास हजार होती. बँकेकडून दहा लाख सत्याहत्तर हजार रुपये कर्ज घेतले होते. ते पूर्ण संपून देखील बँकेचं सात लाख सात हजार रुपयांची मागणी करत आहे. ती अन्यायकारक असल्याने आणि बँकेच्या त्रासाला कंटाळून न्याय मिळावा अशी अपेक्षा त्यांनी आता केली आहे. याबाबत लवकरच कायदेशीर मार्गाचा अवलंब केला जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी शुभम पाटोळे, रुपाली काटे, भारत जाधव, महेश कांबळे आदी उपस्थित होते.
Motilal Oswal home finance limited ह्या सर्व ज्या काही बँका चालतात ह्या रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार आणि त्यांनी दिलेल्या तरतुदीनुसार या ठिकाणी त्या चालायला हव्यात. या ठिकाणी हे जे कुटुंब आहे लोहार यांच्याशी ह्या बँकेने त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या कुटुंबाचा जो छेड चालला आहे वसुलीच्या संदर्भात तो अन्यायकारक आहे. कारण रिझर्व्ह बँकेने जे काही नियम घालून दिलेले आहे की कोणाची सक्तीची वसुली किंवा आरेरावी करून ती वसुली करता येणार नाही, कारण त्यांनी जे घेतलेले आहे ते घर घेतलेलं आहे आणि घराच्या संदर्भात एक कायदा असा सांगतो की ज्या माणसाने आपलं घर घेतलं आणि त्यावेळेस त्यांनी स्वतःचा लाईफ इन्शुरन्स काढला तो त्या घराच्या किमतीला अनुसरून अटॅच असतो आणि ती व्यक्ती ह्या जगातून गेली तर तो क्लेम पास होऊन आणि त्याचं घर त्यांना पुरवत होऊन आणि ते माफ व्हायला हवे होते, पण त्यांच्या बदल्यात त्यांनी काय जे काही मिळवले ते पण त्यांनी त्यांच्याकडे ठेवले आणि उर्वरित रक्कम ते मागतायत, तर हे कायद्याच्या विरोधात आहे.
या पुढील काळामध्ये बँकेने आपलं काम नियमितपणे न केल्यास आम्ही जे आंदोलन करू आणि आमची मागणी अशी राहील का पुढच्या काळात ह्या बँकेचा परवाना रद्द व्हावा, अन्यथा उग्र स्वरूपाचं सर्वपक्षीय आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि या सर्व ओस्तो मोतीलाल ओसवाल होम फायनान्स लिमिटेड हे जबाबदार राहील, यांनी ज्यांची दक्षता घ्यावी. धन्यवाद.
एक एक मिनिट घ्या. अच्छा, एक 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 हो बोला. आज आम्ही ज्या आंदोलनासाठी ज्या पत्रकार परिषद घेतली ती मोतीलाल ओसवाल नावाची फायनान्स बँक आहे. त्या बँकेने लोहार परिवाराला अकरा लाख रुपयाचं लोन पास केलं होतं घरासाठी. त्यात त्यांना राष्ट्र प्रधानमंत्री आवास योजनेचे दोन अडीच लाख रुपये मिळाले. त्याच्यानंतर त्यांचा मृत्यू झाला लोहारांचा. त्यावेळेस त्यांना मिळालेले पाच लाख, सात लाख, आठ लाख जे असतील ते पैसे हे जर धरले तर आजपर्यंत त्यांनी सत्तेचाळीस आणि बेचाळीस असे दोन हप्ते भरलेले आहेत. तर त्याचे पैसे जर झाले असे बघितले तर अकरा लाख त्याच्या वर जातं, कारण अकरा लाखाचं घर घेतलेलं असताना आज ते तेवीस ते तेवीस ते चोवीस लाखापर्यंत बँकेने वसूल केले आणि अजून सात लाख.
जबाबदारी न्याय हक्काची.